नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण गणपतीचा मुकुट शिकणार आहे. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपल्याला असा मुकुट करायचा आहे. तर याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे 6 नंबरचे पांढरे मणी, हे 8 नंबरचे गोल्डन मणी आणि हे जे आहे हे चपटे मणी, हे चिटकवायचे आपल्याला त्याच्यावरती. आणि हे जे आहे हे याला असं होल असतात इकडून तिकडून, त्यामुळे याच्यातून असं टाचायला सोपं जातं ते. आणि हे नायलन धागा, ही सुई, हे ग्लू आणि हा धागा आपल्याला बांधायला लागतो आणि ही कैची. तर करायची सुरुवात. हे बघा, आता आपल्याला 6 मण्यांचं डिझाईन बनवायचं आहे. पहिले सुरुवातीला आपल्याला 6 मणी घ्यायचे आहे. हे बघा, हे 6 मणी घेतल्यानंतर आपल्याला गाठ मारायची इथे. ही अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा, असे असे पूर्ण मण्यातून काढून घ्यायचं आपण. पूर्ण मण्यांमधून काढले. आता 5 मणी ओळायचे आहे आपल्याला. असे 5-5 मणी ओळत ही पट्टी पूर्ण करायची आपल्याला.
हे 5 ओळले. त्यानंतर आपल्याला या मोतीच्या विरुद्ध दिशेने टाकायचे. सुई इकडनं निघालेले असते ना, तर असे हे बघा. मी आता पुढचे हे 2 मणी घेतले, त्यानंतर हा एक, पुन्हा 5 मणी ओळायचे. 5-5 मणी ओळत ही पट्टी आपल्याला पूर्ण करायची. हे बघा, गणपती छोटा मोठा असू शकतो, जसा तुमचा गणपती असेल त्या हिशोबाने तुम्हाला करावा लागेल. हे बघा, ही पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला वरचा भाग करायचा आहे हा, तर आपल्याला हे 3 घरं सोडून द्यायचे आहे. हे असं सरळ घेतलं तरीही चालेल. हे बघा असे आता इथे आपण सुरू करणार या 2 वर. इथे आपल्याला करायचंय 4 मणी ओळायचे आहे. 4 मणी ओळल्यानंतर हे बघा या 2 मण्यातून काढायचे मधले असे पुढचे 2 घ्यायचे. आता आपल्याला 3 मणी ओळायचे इथे. 3, हे बघा 3 मणी ओळून हा मणी एक घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यातला. हा मणी घेतल्यानंतर हे 2 मणी पुढचे हे बघा असं करत 3-3 मणी ओळत ही पट्टी आता पूर्ण करायची. तर इथपर्यंत आणायची तिला. तर मी हे 21 घरं केलेले होते पूर्ण.
हे बघा, आता इथून जे ही पट्टी केल्यानंतर आता आपण इथपर्यंत आलो 3 घरं सोडून, आणि हे पूर्ण इथपर्यंत आणायचं. इकडून परत इकडच्या साईडला जायचंय तसंच, आणि एक घर सोडून इकडे इकडच्या साईडलाही एक घर सोडून इकडे, तसं करत करत वरती यायचं आणि तिथे मग हे 3 घरं राहतील. तर 3 2 1 हे पूर्ण करायचं आहे. आणि तेवढं झाल्यानंतर हा एक मणी टाकून पुन्हा या साईडला असं आणून इथे पॅक करायचंय. आणि हे जे मणी आहेत हे मी खूप व्हिडिओमध्ये कसे लावायचे ते सांगितलेलं आहे. तसे क्रॉस करून लावायचे आहेत आपल्याला. अशी इकडनं सुई घेतली तर ही परत इकडनंच आली पाहिजे, म्हणजे तो मणी असा येतो, तर मध्यभागी येतो मग. आणि हे जे हे टाचलेलं आहे हे बघा असे होल आहेत त्याला. तर इथून कसंही तुम्ही घेतलं तरी आपल्याला मण्यातून घ्यायचं नाहीये, मधूनच घ्यायचंय, त्यामुळे त्याला सहज टाचलं जातं. आणि हे तारेने टाचलं तरी चालेल, असं काही हे नाही. आणि हे चिपकवायचे आहे तर हे हा जो मणी आहे या मण्यावर चिटकवायचे आपल्याला. इथे मध्यभागी जे असे मणी राहतात बघा, असं असे असे, तर त्या ठिकाणी तुम्ही ते चिटकवू शकता. याच्याने एकदम छान चिटकून जातात. तर तुम्ही हे असं प्रकारे बनवू शकता. तर नाही लक्षात आलं तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. पहिल्या माझ्या व्हिडिओ बघितल्या की तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये याच्या हे कसे मणी लावायचे आहेत ते तुम्हाला दाखवून देईल, तुम्ही ते बघून घ्या. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.